व्हिडिओ बघत असलेल्या प्रत्येकाला महाप्रपंचतर्फे तेजस तुंगारचा सप्रेम जय श्रीराम. मित्रांनो, 8855099843 या व्हॉट्सअप क्रमांकावर आम्हाला संपर्क करा. प्रपंच परिवाराचे अनेक उपक्रम आपण चालू केलेले आहे, ज्यामध्ये आपण आपल्या hindu माता बंधू भगिनी यांच्यासाठी काही रोजगाराच्या योजना आणलेल्या आहे, विद्यार्थ्यांसाठी काही शिष्यवृत्ती योजना आणलेल्या आहेत, तरुणांसाठी काही नवे व्यवसाय आणि त्यांच्या संधी उपलब्ध करून देत आहोत. या व्यतिरिक्त आपण एक उपक्रम हाती घेतलेला आहे, तो म्हणजे प्रपंच परिवारामध्ये या, सामील व्हा आणि आपल्या व्यवसायाला अनेक hindu माता बंधू भगिनींपर्यंत पोहोचवा. म्हणजेच काय, तर hindu व्यावसायिकांनी या व्हॉट्सअप क्रमांकावर आम्हाला संपर्क करावा, परिवाराचा सदस्य बनावे आणि आपल्या व्यवसायाचे डिटेल्स द्यावेत. याची एक यादी प्रसिद्ध करून आपण तमाम hindu माता बंधू भगिनींपर्यंत पोहोचवणार आहोत, जेणेकरून आपल्यातले व्यवहार आपल्यातच होणं गरजेचं आहे आणि ते होतील सुद्धा याची आम्हाला खात्री आहे. मित्रांनो, आपले व्यवहार आपल्यामध्येच का करावेत हा असा प्रश्न अनेक जणांना पडू शकतो. अनेक लिब्रांडू, अनेक ब्युरोक्रॅट्स आणि अनेक जॉर्ज सोरोसचे पंटर यावर विविध तर्क कुतर्क मांडू शकतात. मात्र ही गोष्ट समजून घेणं अत्यंत गरजेचं आहे. अश्विनीजी कुलकर्णी यांनी या बाबतीमध्ये एक लेख लिहिलेला आहे. तो लेख जाणून घेणं अत्यंत गरजेचं आहे आणि त्याचसाठी आज आपण हा व्हिडिओ केलेला आहे. तेव्हा आजचा हा व्हिडिओ अजिबात चुकवू नका, व्हिडिओ पूर्ण बघा मित्रांनो. या मूळ लेखाला सुरुवात करण्या अगोदर एक छोटीशी विनंती पुन्हा एकदा, 8855099843 या आपल्या व्हॉट्सअप क्रमांकावर संपर्क साधा, परिवाराचे सदस्य बना. परिवाराचे सदस्य बनून परिवार वाढवण्यासाठी आम्हाला मदत करा. सपोर्टसाठी जो नंबर आपण QR code आणि जीपे फोनपेला वापरत आहोत तो हाच नंबर आहे, 8855099843. तेव्हा जास्तीत जास्त प्रमाणावर सहकार्य करा. चला आता अश्विनी कुलकर्णी यांचा हा नेमका लेख काय आहे आणि आपल्यातले व्यवहार हे आपल्यातच होणं अत्यंत गरजेचं काय आहे हे जाणून घेऊया. Pahalgam इथे झालेल्या दहशतवादी हल्ल्यानंतर इस्लामी व्यावसायिकांवर आर्थिक बहिष्कार टाकून दहशतवादाला होणारी आर्थिक रसद किमान काही प्रमाणात कमी करावी असा एक आवाज उठतोय. तर सामान्य मुसलमानांचा यात काय दोष असा दुसरा सूर आवळला जातोय. आता हा दुसरा सूर कोण आवळतंय हे सुद्धा आपल्याला माहित आहे, हेच सगळे पुरोगामी असो. खरे तर अशा हल्ल्यानंतर होणाऱ्या कोणत्याही प्रकारच्या प्रतिक्रियेचं स्पष्टीकरण द्यायला आपण बांधील नाही आहोत. मात्र hindu म्हणून जन्माला येणं म्हणजे सामाजिक भान बाळगणं अनिवार्य असतं. वसुधैव कुटुंबकम हा आपल्या महाउपनिषदांमध्ये असलेला विचार आपल्या समस्त मानवजाती एक कुटुंब आहे हे शिकवतो.
कुटुंबातील एखादी व्यक्ती आतताईपणे वागत असेल तर त्याला सुधरवणे ही संपूर्ण कुटुंबाची जबाबदारी असते. इस्लामी व्यावसायिकांवर आर्थिक बहिष्कार टाकायचा की नाही हे ठरवण्यापूर्वी सामान्य मुसलमान विक्रेत्याच्या खिशात गेलेले पैसे दहशतवादी कारवाई तडीस नेण्यापर्यंत कसे पोहोचू शकतात हे आधी जाणून घ्या. आणि कारण हे खूप महत्वाचं आहे. हे जाणून घेणं महत्वाचं आहे तरच आर्थिक बहिष्कार काटेकोरपणे पाळला जाऊ शकतो. आता अनेक हिंदूंना हे माहीतच नाही की इस्लामी व्यावसायिक शरिया कायद्यानुसार चालणाऱ्या इस्लामी बँकेतून पैशांची देवाणघेवाण करत असतात. इस्लामी बँकांमध्ये रिबा म्हणजे व्याज निषिद्ध असते. त्याऐवजी मुदारबा म्हणजेच व्यवसायातील गुंतवणूक आणि नफा वाटून घेणं आणि मुशारका म्हणजेच व्यावसायिक भागीदारी या मार्गांनी नफ्याचं वितरण करणं. उदाहरणार्थ, आता अशरफला एखादी बेकरी चालू करायची आहे. त्यासाठी 10 लाख रुपयांचा ओव्हन घ्यायचा आहे, पण त्याच्याकडे तेवढे पैसे नाहीयेत. मग अशरफ इस्लामी बँकेमध्ये अर्ज करतो. बँक स्वतः तो ओव्हन विक्रेत्याकडून 10 लाख रुपयांना विकत घेते. मग बँक अशरफला तो ओव्हन 11 लाख रुपयांना विकते. मग अशरफ हप्त्यांनी बँकेला 11 लाख रुपये फेडतो. अशा प्रकारे बँकेचा 1 लाख रुपयांचा नफा होतो. असाच नफा इस्लामी बँक पूर्वनियोजित नफा भागीदारी, उदाहरणार्थ 60% 40%, 60-40चा रेशो मधून म्हणजेच मुदारबामधून कमवते. याशिवाय संयुक्त भागीदारी, मुशारका, तसेच भाडे किंवा लीज व्यवहार ज्याला इजारा म्हणतात, यातूनही बँक नफा कमवते. आता इस्लामी बँक मिळालेल्या अमाप नफ्याचा विनियोग कसा करते हे बघणं अत्यंत गरजेचं आहे. इस्लामी बँका जकात आणि सदका या दोन स्वरूपात डोनेशन्स आणि फंडिंग अर्थात दान करतात. जकात फंड खाजगी इस्लामी चॅरिटीजकडे सुपूर्त केला जातो. सुपूर्त केलेल्या या रकमेतील काही रक्कम जिहादी संघटनांकडे महत्त्वाच्या पवित्र धार्मिक कृत्यांसाठी वापरली जाते. ही धार्मिक कामे म्हणजे काफिरांना मारणे, त्यांचा जिम खेळणे, इतर किरकोळ धार्मिक कार्ये या चॅरिटीज स्वतः तडीस नेतात. उदाहरणार्थ, लव्ह जिहादसाठी काफीर मुलींना नादी लावण्यासाठी युवकांना मोठ्या रकमा सुपूर्द करणे. या अर्थसाखळीत अशरफच्या बेकरीतून ज्या हिंदूंनी उत्पादने खरेदी केलेली आहेत त्या हिंदूंचे 1 लाख रुपये सुद्धा इस्लामी धार्मिक कार्यामध्ये वापरले गेलेले आहेत. हे जाणून घेणं आणि याचं महत्त्व ओळखणं अत्यंत गरजेचं आहे.
जकात आणि चॅरिटीच्या नावाने अनेकदा पाकिस्तानात पैसे पाठवले गेल्याच्या घटना समोर आलेल्या आहे. यावर मनी लॉन्ड्रिंग आणि अँटी टेररिझम या कायद्याअंतर्गत गुन्हेही दाखल झालेले आहे. सरकारी परवानगीशिवाय भारतातून पाकिस्तानात पैसे पाठवले तर Foreign Contribution Regulation Act FCRA या कायद्यानुसार हा आर्थिक व्यवहार बेकायदेशीर ठरतो. असे असताना पाकिस्तानात पैसे जातातच कसे? तर याचं उत्तर आहे हवाला मार्फत. आता हवाला कसा ऑपरेट होतो हे सुद्धा नीट बघा. हवाला म्हणजे प्रत्यक्ष पैसा सीमा ओलांडत नाही, तर मध्यस्थ लोकांच्या साखळीने व्यवहार होतो. बँकिंग सिस्टमचा वापर आणि पुरावे नसल्यामुळे दहशतवादी फंडिंगसाठी हवाला फार उपयुक्त ठरतो. हवाला नेटवर्क खालील पद्धतीप्रमाणे चालतं. म्हणजे कसं, तर भारतातील व्यावसायिक किंवा कंपनी पैसे द्यायचे ठरवते. भारतातील हवाला एजंटकडे ते पैसे रोख स्वरूपामध्ये दिले जातात. भारतीय हवाला एजंट आपला क्रेडिट नोंदवतो. पाकिस्तानातील हवाला एजंटला संकेत मिळतो. पाकिस्तानातील एजंट संबंधित गटाला रोख रक्कम वितरित करतो. दोन्ही एजंट परस्पर व्यवहारातून बॅलन्स आउट करतात. पैसा सीमापार कधीच येत जात नाही. तिकडून सांगितलं जातं, इकडे पैसे गोळा केले जातात, वाटले जातात आणि मग ह्यांचा विनिमय होत असतो. या नेटवर्कमध्ये सांकेतिक भाषा वापरली जाते, म्हणजे ज्याला आपण कोड लँग्वेज म्हणतो. खोट्या इम्पोर्ट एक्सपोर्ट कंपन्या सुरू केल्या जातात, ज्याला शेल कंपनीज आपण म्हणतो. काही वेळा चॅरिटी आणि मदरशांमधून निधी फिरवला जातो. हे अत्यंत महत्वाचं आहे बरं का. दिल्ली पोलिसांनी आजवर दिल्ली हवाला नेटवर्कमधील अनेक हवाला एजंट पकडले आहेत, ज्यांच्याकडील फंड जम्मू काश्मीरमध्ये अतिरेकी कारवाया घडवून आणण्यासाठी वापरला जात होता. 2017मध्ये भारतातील अनेक मुसलमानांनी रिलीफ फंड नावाने पाकिस्तानात पैसे पाठवले होते. NIA ने हवाला नेटवर्क उघडकीस आणलं तेव्हा हे सुद्धा समजलं की त्या रिलीफ फंडमधील पैशांचा उपयोग जम्मू काश्मीरमधील अतिरेकी कारवायांसाठी केला गेला होता. दुख्तारन ए मिल्लत या गटाला जकातच्या नावाने पाकिस्तानातून आणि हवाला मार्गे भारतातून पैसा आला होता. हे सुद्धा NIAच्या तपासात निष्पन्न झालं होतं. दाऊद इब्राहिमचा हवाला नेटवर्क अजूनही पाकिस्तानातून भारतात पैसे पोहोचवतो, ज्याचा उपयोग ड्रग्ज आणि दहशतवाद्यांना शस्त्रास्त्रे पुरवण्यासाठी होत असतो. काही अँटी नॅशनल सेलिब्रिटीजची चूल सुद्धा यावर पेटते. सेलिब्रिटीज म्हणजे कोण? आपल्याकडचे हेच दुबईला जाऊन शोज करतात, अमेरिकेत जाऊन शोज करतात, लंडनला जाऊन शोज करतात. कोणासाठी करतात? पाकिस्तानमधले काही व्यावसायिक यांचे शोज तिकडे अरेंज करतात. तिकडचे ते सेक्युलर hindu श्रीमंत यांच्या शोजला हजेरी लावतात. डॉलर्समध्ये यांना पेमेंट होतं आणि मग हेच पेमेंट ह्या असल्या कारवायांसाठी वापरलं जातं हवाला थ्रू. लक्षात घ्या, ही मनी ट्रेल किती मोठी आहे. आम्ही का सांगतोय वारंवार की आपल्यातले व्यवहार आपल्यात झाले पाहिजे, आपला पैसा आपल्याच मुलाबाळांवर बॉम्ब फोडण्यासाठी व्हायला नको. सुरुवातीला आपण जी उदाहरणं बघितली, ज्या हिंदूंनी बिचाऱ्या अशरफचा काय दोष म्हणून त्याच्या बेकरीतून खरेदी केली, त्या सर्व हिंदूंच्या पैशाचा काही अंशी भाग त्यांच्याच धर्मबांधवांची हत्या करण्यासाठी किंवा भगिनींचे आयुष्य उद्ध्वस्त करण्यासाठी वापरला गेला, जे आम्ही आत्ता सांगितलं. आपल्याला ही संपूर्ण साखळी समजण्यासाठी दिलेले अशरफचं हे केवळ एक उदाहरण होतं, हे छोटं उदाहरण आहे. आपल्या प्रत्येक छोट्या कृतीतून आपण आपलं पाऊल नकळत आपल्याच धर्माच्या विरोधात पाडत चाललेलो आहोत. सनातन धर्म, hindu धर्मात सत्पात्री दान ही एक महत्त्वपूर्ण संकल्पना आहे. सत्पात्री दान, सत्पात्री दानाचा अर्थ हा आहे की हे दान सत्पात्री लागावं, ते सत्पात्री व्यक्तीकडेच असावं आणि त्याचा योग्य असा विनिमय व्हावा. सत्पात्री म्हणजे जी आपल्याला आपल्या पैशाचा विनियोग पुढे चांगल्या कामात होतोय का याबाबत सतर्क राहण्याचा इशारा देत असते. जर आपल्या पैशाचा उपयोग वाईट कामांसाठी होत असेल तर हिंदूंच्या कर्म सिद्धांतानुसार त्याची फळे सुद्धा आपल्याला भोगावी लागतात. 100% भोगावी लागतात. तुमची कर्म तुमचा पिच्छा कधीच सोडत नाही. त्यामुळे समस्त हिंदूंना विनंती आहे, कृपा करून hindu व्यावसायिकांनी आणि hindu ग्राहकांनी एकमेकांमध्येच व्यवहार करावे. यासाठी आपण बऱ्याच योजना राबवतोय, एक उपक्रम सुद्धा राबवतोय. 8855099843 वर कृपा करून संपर्क करा आणि अवघ्या महाराष्ट्रातच नव्हे तर अवघ्या देशभरामध्ये जिथे कुठे आपले मराठी hindu माता बंधू भगिनी आहेत ना, त्यांच्यापर्यंत ही लिस्ट पोहोचवा. खूप मोठी गोष्ट आहे ही, म्हणावं तितकी अवघड अजिबातच नाहीये. हे शक्य आहे, हे आपण करू शकतो, हे आपण करू शकतो, लक्षात घ्या. आणि आज नाही करू शकलो तर पुन्हा कधीच करू शकणार नाही. ह्यामध्ये जात वगैरे आपण काहीच धरत नाही, आपण फक्त धरतोय तो राष्ट्राभिमान, राष्ट्राप्रती प्रेम आणि धर्माविषयीचा आदर आणि निष्ठा, बस इतकंच पुरेसं आहे. आपण इतकंही करू शकत नाही का? तेव्हा चला या पुढे या, सगळेजण मिळून एक छान उपक्रम राबवूया आणि आपला पैसा आपल्याच लेकरा बाळांच्या कल्याणासाठी वापरूया, न की आपल्याच लेकरा बाळांना उद्या भविष्यामध्ये धोका निर्माण होईल यासाठी नाही. तेव्हा मित्रांनो, या गोष्टी अत्यंत महत्त्वाच्या आहेत, ह्या कृपा करून ध्यानात घ्या. आता हे जे आम्ही तुम्हाला सगळे रेफरन्सेस दिलेले आहेत हे कुठून दिलेले आहेत? तर Reserve Bank of India, RBI report on Islamic banking 2016, हवाला, The Invisible Financing System of Terrorist by Doctor S Ram Mohan, published in Indian Police Journal 2018. NIA press release 2017, terror funding case in Kashmir, arrest of Hurriyat leaders. MEA, Ministry of External Affairs, statement of Pakistan terror financing 2019, available on MEA portal. MEAच्या पोर्टलवर हे आहे. ED white paper on black money and terror funding 2012, Government of India यांच्यातर्फे हे प्रसारित होतं. FATF म्हणजेच Financial Action Task Force, money laundering through hawala reports. या सगळ्या संस्थांमार्फत, या एजन्सीज मार्फत मिळालेली ही सगळी माहिती आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवली. आता निर्णय तुमचा आहे की इथून पुढे भविष्य कसं असायला हवं, आपल्या लेकरांचं भविष्य कसं असायला हवं, आपल्या माता भगिनींचं भविष्य कसं असायला हवं, आपल्या स्वतःचं भविष्य कसं असायला हवं. मित्रांनो, विषय अत्यंत गंभीर आहे. हा विषय तितक्याच गांभीर्याने समजून घेणं सुद्धा गरजेचं आहे. तेव्हा कृपा करून अजिबात हयगय करू नका. बघा, अंबरनाथमध्ये एकाच फ्लॅटमध्ये 14 बांगलादेशी घुसखोर पकडले गेले. डोंबिवलीमध्ये एक बांगलादेशी आंबे विकतोय चक्क, राजू पटेल हे नाव आहे दुकानाचं. आंबे कोण विकतंय? बांगलादेशी रोहिंग्या. हे सर्रास चालू आहे आणि आपण विकत घेतो यांच्याकडून का? आपल्या मुलांसाठीच आपण का बॉम्ब तयार करतोय? तेव्हा hindu व्यावसायिकांनी कृपा करून आम्हाला संपर्क करा. hindu ग्राहकांनी सुद्धा आम्हाला कृपा करून संपर्क करा. आपण सेवा देऊया ना लोकांना. परिवारामध्ये या. तुम्हाला काय हवंय? कमी पैशांमध्ये, कमी वस्तूंमध्ये, कमी दरामध्ये वस्तू हव्या आहेत का? देतो ना, मी प्रोव्हाइड करतो ना. आपल्याकडे अशी ओरड केली जाते की नाही नाही, ते लोक दुकानातून आलेला गिराईक वापस जाऊ देत नाही, ते भले 1-2 रुपये कमवतील मात्र ते गिराईक वापस जाऊ देणार नाही. आम्ही पण नाही जाऊ देणार. आम्ही परिवाराचा एखादा सदस्य परिवाराच्या एखाद्या hindu व्यावसायिकाकडे गेला तर त्याला व्यवस्थित त्यामध्ये कन्सेशन मिळेल याची तजवीजच करून ठेवलेली आहे. तेव्हा अजिबात इकडचा तिकडचा विचार करू नका. हे सगळं सत्पात्री काम चालू आहे. तेव्हा या सत्पात्री कार्यामध्ये सर्वजण समाविष्ट व्हा ही पुन्हा पुन्हा विनंती. 8855099843 हा आपला व्हॉट्सअप क्रमांक आहे. सपोर्टसाठीचा जीपे फोनपे क्रमांक सुद्धा हाच आहे. तेव्हा जास्तीत जास्त प्रमाणावर परिवाराचे सदस्य व्हा, परिवार वाढवा, आपला व्यवहार आपल्याच लोकांसोबत चालू ठेवा एवढीच विनंती. आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमधून कळवायला अजिबात विसरू नका. आमचा कमेंट बॉक्स तुमच्या प्रतिक्रियांसाठी आतुरतेने वाट बघत असतो, तेव्हा पटापट कमेंट्स करायला सुरुवात करा. राजकीय बातम्या, राजकीय घडामोडी, राजकीय अपडेट्स रंगतदार पद्धतीने जाणून घेण्यासाठी बघत रहा महाप्रपंच. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम, जय शिवराय, जय शंभूराजे, जय भवानी, जय जगदंब, भारत माता की जय.
जय श्रीराम.
hindu धर्म, शास्त्र, संस्कार, संस्कृती आणि नीती जपण्यासाठी, पुढील पिढीला देण्यासाठी धर्माचा प्रसार आणि प्रचार करणारा मंच hindu प्रपंच. hindu प्रपंच आज सादर करत आहेत तमाम हिंदूंचे आराध्य दैवत.